ओके, सो सौरभ भोसले स्पेशलचं हे सहावं इन्स्टॉलमेंट आहे. घरी विचारून सांगतो. दरवेळी मी कुठलाही महाराष्ट्र दौरा जन्मभूमीपासून चालू करतो आणि कर्मभूमीमध्ये संपवतो. म्हणजे साताऱ्यातून चालू होतो आणि तो पुण्यामध्ये थांबतो. तो ह्यावेळेस अनएक्सपेक्टेडली आपल्या सगळ्या सीट सोल्ड होत्या, म्हणजे एक्स्ट्रा चेअर्स लावायला लागले. जवळजवळ 1000+ लोक होते शोला. सो सातारकरांचं खूप खूप आभार. आणि सातारच्या स्टोरीज सातारकरांना ऐकवायची खूप इच्छा होती. मागच्या वेळेस दोन शो केले, त्यावेळेस 1000 लोक होते, मागचे 100 लोक होते. खूप छान वाटते. आणि जेव्हा मी स्वतः सांगत होतो तेव्हा साताऱ्यातला प्रत्येक पार्ट माझ्या पुढे दिसत होता आणि जेव्हा आपल्या जन्मभूमीतूनच आपल्याला एवढा सपोर्ट मिळतो तेव्हा खूप छान वाटतं.
युवा पिढी आहे ती तुझ्याकडे बघून आता मोटिवेट होते आणि काय इन्स्पिरेशन म्हणून तुझ्याकडे पाहते, कसं बघते होतं?
सो माझं तर कोर काय म्हणू शकतो की मोटिव्ह हेच आहे की फक्त हसवायचं आणि हसवता हसवता जे शिकलोय ते शिकवायचं. मोटिवेशन वगैरे वर मी पर्सनली बिलीव्ह नाही करत आणि ते आपल्याला मिळत असतं रोज. पण जर तुम्ही एखाद्याला हसवलं नाही, एखादी गोष्ट सांगितली तर ते त्याच्यापर्यंत नक्की पोहोचू शकते. हे मी माझ्या घरातलंच जे बघत आलो, आजी आजोबा आणि तुमच्या प्रत्येकाच्या घरातील, ते सांगायचा प्रयत्न आहे. महाराष्ट्राला अजून कथाकथन, स्टोरी टेलिंग याबद्दल अवेअर करणं खूप गरजेचं आहे आणि त्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. बट पुढच्या 2-3 वर्षामध्ये नक्कीच स्टोरी टेलिंगचं महत्त्व आपण समजून सांगू.